नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SUCCESS IN LIFE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण अमरावती जिल्हा विशेष शंभर एम सी क्यूज क्वेश्चन. चला तर मग वेळ वाया न घालवता प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक पहिला, अमरावती जिल्हा कोणत्या विभागात आहे? Option A Pune, B Nashik, C Amravati, D Nagpur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. प्रश्न क्रमांक दोन, अमरावती जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणते? Option A Achalpur, B Amravati, C Daryapur, D Morshi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमरावती. प्रश्न क्रमांक तीन, अमरावती जिल्हा कोणत्या नदीच्या खोऱ्यात येतो? Option A Godavari, B Krishna, C Tapi, D Bhima. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी तापी. प्रश प्रश्न क्रमांक चार, सालबर्डी गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Nagpur, B Dhule, C Akola, D Amravati. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती. प्रश्न क्रमांक पाच, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध अभयारण्य कोणते? Option A Tadoba, B Melghat, C Bhimashankar, D Navegaon. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मेळघाट. प्रश्न क्रमांक सहा, मेळघाट अभयारण्य कोणत्या पर्वतरांगेत आहे? Option A Sahyadri, B Satpura, C Aravalli, D Vindhya. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सातपुडा. प्रश्न क्रमांक सात, अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठे मोठा तालुका क्षेत्रफळाने कोणता? तर option A Dharni, B Chikhaldara, C Achalpur, D Morshi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बरोबर आहे धारणी. प्रश्न क्रमांक आठ, अमरावती जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? Option A Toranmal, B Chikhaldara, C तो महाबळेश्वर, डी लोणावळा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चिखलदरा. प्रश्न क्रमांक नऊ, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? ऑप्शन ए भात, बी ऊस, सी कापूस, डी चहा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कापूस. प्रश्न क्रमांक दहा, अमरावती जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर कोणता कोणते आहे? Option A Vairat, B Kalsubai, C Salher, D Mahabaleshwar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वैराट वैराट हे सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, अमरावती जिल्ह्याची सीमा कोणत्या राज्याला लागून आहे? Option A Gujarat, B Madhya Pradesh, C Chhattisgarh, D Telangana. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक बारा, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी जमात कोणती? Option A Bhil, B Gond, C Warli, D Koli. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए भिल्ल. प्रश्न क्रमांक तेरा, मेळघाट प्रकल्प कोणासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए हत्ती, बी सिंह, सी वाघ, डी चित्ता. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी वाघ. वाघ या प्राण्यासाठी मेळघाट प्रकल्प प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौदा, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध धरण कोणते? Option A Koyna, B Wardha, C Chandrapur, D Painganga. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वर्धा. प्रश्न क्रमांक पंधरा, अमरावती जिल्हा कोणत्या लोकसभा मतदारसंघात आहे? प्रश्न क्रमांक पंधरा, अमरावती जिल्हा कोणत्या लक लोकसभा मतदारसंघात आहे? Option A Amravati, B Akola, C Yavatmal, D Buldhana. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अमरावती. प्रश्न क्रमांक सोळा, एकोणीसशे बत्तीस साली कोणी अमरावती येथे श्रद्धानंद छात्रालय व शिवाजी शिक्षण समितीची स्थापना केली? Option A doctor Panjabrao Deshmukh, B doctor Shiva Shivajirao Patwardhan, C Sant Gadgebaba. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर पंजाबराव देशमुख. प्रश्न क्रमांक सतरा, अमरावती जिल्ह्याची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए अठराशे चौसष्ट, बी एकोणीसशे पाच, सी एकोणीसशे छप्पन, डी एकोणीसशे साठ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए ऑप्शन ए अठराशे चौसष्ट. प्रश्न क्रमांक अठरा, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध संत कोण? Option A Sant Dnyaneshwar, B Sant Gadgebaba, C Sant Tukaram Maharaj, D Sant Namdev. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संत गाडगेबाबा हे प्रसिद्ध संत अमरावती जिल्ह्यातील आहे. ऑप्शन सॉरी प्रश्न एकोणवीस, गाडगेबाबा यांचे कार्यक्षेत्र प्रामुख्याने कोणते? ऑप्शन ए शिक्षण व स्वच्छता, बी व्यापार, सी शेती, डी राजकारण. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए शिक्षण व स्वच्छता. प्रश्न क्रमांक वीस, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध बाजारपेठ कोणासाठी ओळखली जाते? ऑप्शन ए भाजीपाला, बी कापूस, सी मासे, डी कोळसा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कापूस पिकासाठी प्रसिद्ध बाजारपेठ आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, अमरावती जिल्हा कोणत्या हवामान प्रकारात येतो? ऑप्शन ए समशीतोष्ण, बी उष्ण कोरडे, सी थंड, डी अतिवृष्टी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी उष्ण व कोरडे हवामान प्रकारात येते. प्रश्न क्रमांक बावीस, कोणत्या वर्षीचे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन अमरावती येथे भरले होते? ऑप्शन ए एकोणीसशे सत्त्याण्णव, बी अठराशे सत्त्याण्णव, सी अठराशे पंच्याण्णव, डी अठराशे नव्वद. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अठराशे सत्त्याण्णव. प्रश्न क्रमांक तेवीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख माती प्रकार कोणता? ऑप्शन ए लाल, बी काळी, सी वाळवंटी, डी लेटराईट. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी काळी. प्रश्न क्रमांक चोवीस, अमरावती जिल्ह्यातील सर्वात उंच ठिकाण कोणत्या भागात आहे? Option A Dharni, B Chikhaldara, C Daryapur, D Morshi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चिखलदरा. प्रश्न क्रमांक पंचवीस, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे पस्तीस साली डॅश डॅश येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. Option A Mozari, B Chandur, C Tiwasa, D Morshi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मोझरी. प्रश्न क्रमांक सव्वीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख विद्यापीठ कोणते? ऑप्शन ए शिवाजी विद्यापीठ, बी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, ऑप्शन सी मुंबई विद्यापीठ, डी पुणे विद्यापीठ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध धार्मिक स्थळ कोणते? अंबाबाई मंदिर, बी संत गाडगेबाबा समाधी, सी त्र्यंबकेश्वर, डी पंढरपूर. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संत गाडगेबाबा समाधी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख तालुके किती? ऑप्शन ए दहा, बी बारा, सी चौदा, डी सोळा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बारा. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख तलाव कोणता? Option A Lonar, B Chikhaldara तलाव, सी वैनगंगा तलाव, डी शिवसागर. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चिखलदरा तलाव. प्रश्न क्रमांक तीस, अमरावती जिल्ह्यातील वनक्षेत्र जास्त कोणत्या भागात आहे? Option A Daryapur, B Achalpur, C Dharni, D Bhatkuli. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी धारणी.
प्रश्न क्रमांक एकतीस, अमरावती जिल्हा कोणत्या महामार्गावर ब वसलेला आहे? Option A N H six, B N H seven, C N H forty four, D N H fifty three. तर बरोबर उत्तर आहे option D N H fifty three. प्रश्न क्रमांक बत्तीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख धान्य पीक कोणते? ऑप्शन ए गहू, बी ज्वारी, सी बाजरी, डी भात. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ज्वारी हे प्रमुख धान्य पीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख फळपीक कोणते? ऑप्शन ए सफरचंद, बी संत्रे, सी द्राक्षे, डी आंबा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संत्रे हे फळपीक प्रमुख आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध शिक्षण संस्था कोणती? A C O E P, B Sipna college, C Fergusson college, D I I T Mumbai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सिपना कॉलेज. प्रश्न क्रमांक पस्तीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख रेल्वे जंक्शन कोणते? Option A Akola, B Amravati, C Wardha, D Nagpur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमरावती. प्रश्न क्रमांक छत्तीस, एकोणीसशे एकोणनव्वद साली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या जिल्ह्यात झाले आहे? Option A Nagpur, B Jalna, C Akola, D Amravati. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती. प्रश्न क्रमांक सदतीस, पोहरादेवी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Nagpur, B Washim, C Amravati, D Dhule. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. प्रश्न क्रमांक अडतीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख जलस्रोत कोणता? Option A Tapi, B Krishna, C Godavari, D Bhima. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तापी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, अमरावती जिल्हा कोणत्या सांस्कृतिक भागात येतो? Option A Konkan, B Khandesh, C Vidarbha, D Marathwada. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी विदर्भ. प्रश्न क्रमांक चाळीस, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणते? Option A Ajanta, B Verul, C Chikhaldara, D Pandharpur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चिखलदरा. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, अमरावती जिल्ह्यातील सर्वात कमी पर्जन्यमान कोणत्या भागात आढळते? Option A Dharni, B Chikhaldara, C Daryapur, D Morshi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी दर्यापूर. प्रश्न क्रमांक बेचाळीस, अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए एकोणीसशे साठ, बी एकोणीसशे चौऱ्याहत्तर, सी एकोणीसशे त्र्याऐंशी, डी एकोणीसशे पंच्याण्णव. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी बोलीभाषा कोणती? Option A Gondi, B Bhili, C Warli, D Korku. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कोरकू. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, अमरावती जिल्ह्यातील कोणता तालुका मध्य प्रदेश सीमेवर आहे? Option A Bhatkuli, B Nandgaon Khandeshwar, C Dharni, D Daryapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी धारणी. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख सिंचन प्रकल्प कोणता? Option A Koyna, B Wardha, C Ujani, D Jayakwadi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वर्धा. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध पठार कोणते? Option A Balaghat, B Malwa, C Deccan, D Satpura. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सातपुडा. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, अमरावती जिल्ह्यातील सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या तालुक्यात आहे? Option A Morshi, B Dharni, C Achalpur, D Daryapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी धारणी. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, अमरावती जिल्हा कोणत्या कृषी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात येतो? Option A Rahuri, B Dapoli, C Akola, D Parbhani. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अकोला. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, मुक्ताईगिरी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहेत? Option A Jalgaon, B Washim, C Amravati, D Dhule. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. प्रश्न क्रमांक पन्नास, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध सण पोळा कोणत्या घटकाशी संबंधित आहे? ऑप्शन ए व्यापारी, बी आदिवासी, सी शेतकरी, डी कारागीर. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी शेतकरी. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध गुरुकुंज आश्रम कोणाशी संबंधित आहे? Option A Sant Tukaram, B Sant Gadge Baba, C Sant Namdev, D Sant Eknath. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी संत गाडगेबाबा. प्रश्न क्रमांक बावन्न, अमरावती जिल्ह्यातील कोणते शहर कापूस बाजारासाठी प्रसिद्ध आहे?
Option A Amravati, B Achalpur, C Daryapur, D Chandur railway. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अमरावती. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, गोविंद महाप्रभू यांनी कोणत्या शतकात अमरावतीला भेट दिली होती? ऑप्शन ए तेरावे शतक, बी चौदावे शतक, सी पंधरावे शतक, डी सोळावे शतक. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तेरावे शतक. प्रश्न क्रमांक चोपन्न, अमरावती जिल्हा कोणत्या जुन्या नावाने ओळखला जायचा? Option A Audumbaravati, B Umbaravati, C Indrapuri, D वरील सर्व. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक पंचावन्न, अमरावती जिल्ह्यातील कोणता तालुका संत गाडगेबाबा समाधीसाठी प्रसिद्ध आहे? Option A Daryapur, B Morshi, C Anjangaon Surji, D Chandur railway. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए the Daryapur. प्रश्न क्रमांक छप्पन, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक वसाहत कोणती? ऑप्शन आहे M I D C Nandgaon, B M I D C Amravati, C M I D C Achalpur, D M I D C Dharni. तर बरोबर उत्तर आहे option B M I D C Amravati. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख धान्य साठवण केंद्र कोणते? Option A F C I Amravati, B F C I Akola, C F C I Nagpur, D F C I Yavatmal. तर बरोबर उत्तर आहे option A F C I Amravati. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, अमरावती जिल्ह्यातील कोणता तालुका संत्रा उत्पादनासाठी ओळखला जातो? Option A Morshi, B Dharni, C Bhatkuli, D Daryapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मोर्शी. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, अमरावती जिल्ह्यातील लोकनृत्य प्रकार कोणता? ऑप्शन ए लावणी, बी दिंडी, सी गोंधळ, डी ढोलताशा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गोंधळ. प्रश्न क्रमांक साठ, अमरावती जिल्ह्याचा आर टी ओ कोड काय आहे? ऑप्शन ए एम एच अठ्ठावीस, बी एम एच सत्तावीस, सी एम एच एकतीस, डी एम एच तीस. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी एम एच सत्तावीस. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक एकसष्ट, अमरावती जिल्ह्यातील सर्वात जुने शहर कोणते? Option A Amravati, B Achalpur, C Daryapur, D Morshi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अचलपूर हे सर्वात जुने शहर आहे. प्रश्न क्रमांक बासष्ट, अमरावती जिल्ह्यातील अचलपूर शहराचे जुने नाव काय होते?
Option Elichpur, B Devgiri, C Fatehpur, D Khandesh. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए इलिचपूर हे अचलपूर शहराचे जुने नाव होते. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, उमावती हे जुने नाव असलेला जिल्हा कोणता? Option A Amravati, B Akola, C Washim, D Nagpur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अमरावती. प्रश्न क्रमांक चौसष्ट, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख वीज प्रकल्प कोणता? Option A Chandrapur, B Koradi, C Wardha, D Amravati thermal. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती थर्मल. प्रश्न क्रमांक पासष्ट, खास खाजगी जकात म्हणून ओळख असलेली भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? Option A Nagpur, B Pune, C Mumbai, D Amravati. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती. प्रश्न क्रमांक सहासष्ट, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख कृषी उत्पादन उत्पादन बाजार समिती कोणती? Option A Akola, B Amravati, C Yavatmal, D Buldhana. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमरावती. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, अमरावती जिल्ह्यातील लोकसंख्येचा मुख्य व्यवसाय कोणता? ऑप्शन ए उद्योग, बी सेवा, सी शेती, डी व्यापार. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी शेती. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख वृक्ष प्रकार कोणता? ऑप्शन ए साग, बी देवदार, सी चंदन, डी बाभूळ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए साग. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, अमरावती जिल्हा कोणत्या जिल्ह्यापासून विभक्त झाला? Option A Akola, B Nagpur, C Yavatmal, D Buldhana. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर. नागपूर जिल्ह्यापासून अमरावती हा जिल्हा विभक्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तर, अमरावती महानगरपालिका कधी अस्तित्वात आली? ऑप्शन ए एकोणीसशे शहाऐंशी, बी एकोणीसशे त्र्याऐंशी, सी एकोणीसशे पंच्याऐंशी, डी एकोणीसशे ब्याऐंशी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे त्र्याऐंशी. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख रेल्वे मार्ग कोणता? Option A Mumbai Chennai, B Delhi ते चेन्नई, सी मुंबई ते नागपूर, डी पुणे ते हैदराबाद. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई ते नागपूर. प्रश्न क्रमांक बहात्तर, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध किल्ला कोणता? Option A Narnala, B Gawilgarh, C Pratapgad, D Daulatabad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गाविलगड हा प्रसिद्ध किल्ला अमरावती जिल्ह्यातील आहे. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, गाविलगड किल्ला कोणत्या भागात आहे? Option A Chikhaldara, B Achalpur, C Daryapur, D Morshi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चिखलदरा. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख आरोग्य संस्था कोणती? Option A K E M, B जिल्हा सामान्य रुग्णालय, C A I I M S, D Sassoon. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जिल्हा सामान्य रुग्णालय. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख पाणी पुरवठा स्रोत कोणता? Option A Tapi, B Wardha, C Painganga, D Wainganga. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वर्धा. प्रश्न क्रमांक शहात्तर, अमरावती जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? ऑप्शन ए बारा हजार दोनशे पस्तीस चौरस किलोमीटर, बी तेरा हजार दोनशे पस्तीस चौरस किलोमीटर, सी चौदा हजार दोनशे पस्तीस चौरस किलोमीटर, डी पंधरा हजार दोनशे पस्तीस चौरस किलोमीटर. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए बारा हजार दोनशे पस्तीस चौरस किलोमीटर एकूण क्षेत्रफळ अमरावती जिल्ह्याचे आहे. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, खालीलपैकी कोणता किल्ला अमरावती जिल्ह्यात आहे? Option A Devgiri, B Narnala, C Karnala, D Ratangad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नरनाळा. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी उत्सव कोणता? Option A Holi, B Diwali, C Bhagoria, D Ganeshotsav. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी भगोरिया हा प्रमुख आदिवासी उत्सव अमरावती जिल्ह्यातील आहे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, अमरावती जिल्ह्यातील हवामानावर कोणत्या वाऱ्यांचा प्रभाव असतो? ऑप्शन ए पश्चिमी, बी ईशान्य, सी नैऋत्य, डी ध्रुवीय. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी नैऋत्य. प्रश्न क्रमांक ऐंशी, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख मृदा संवर्धन पद्धत कोणती? ऑप्शन ए टेरेस शेती, बी बांधबंदी, सी झूम, डी हायड्रोपोनिक्स. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बांधबंदी. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, अमरावती जिल्ह्यात शिवाजी शिक्षण संस्था स्थापन करणारे भारताचे पहिले कृषी मंत्री कोण होते? Option A Vasantrao Naik, B Yashwantrao Chavan, C doctor Panjabrao Deshmukh, D doctor M S Swaminathan. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर पंजाबराव देशमुख. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, अमरावती जिल्ह्यातील जिल्हा परिषद मुख्यालय कुठे आहे?
ऑप्शन आहे Achalpur, B Daryapur, C Amravati, D Morshi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख सामाजिक सुधारक कोण? Option A Mahatma Phule, B doctor Babasaheb Ambedkar, C Sant Gadgebaba, D Lokmanya Tilak. तर अमरावती जिल्ह्यातील प्रमुख सामाजिक सामा समाज सुधारक जर बोललं तर संत गाडगेबाबा हे आहेत. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख वन्य प्राणी कोणता? ऑप्शन ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी गेंडा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वाघ. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध धबधबा कोणता? Option A Sailani, B Bhimashankar, C Kapildhara, D Savala. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए सैलानी. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख तालुका दर्यापूर कोणत्या नदीकाठी आहे? Option A Tapi, B Painganga, C Wardha, D Purna. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी पूर्णा. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, खालीलपैकी कोणती नदी अमरावती जिल्ह्यातून वाहत नाही? Option A Tapi, B Purna, C Wardha, D Koyna. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कोयना. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक यात्रा कोणती? ऑप्शन ए पंढरपूर वारी, बी सैलानी बाबा यात्रा, सी अंबाबाई यात्रा, डी तुळजाभवानी यात्रा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सैलानी बाबा यात्रा. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, अमरावती जिल्ह्यातील मुख्य भाषा कोणती? Option A Hindi, B Marathi, C Urdu, D Korku. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मराठी. प्रश्न क्रमांक नव्वद, अमरावती जिल्ह्यातील साक्षरतेचे प्रमाण जास्त कुठे आहे? ऑप्शन ए ग्रामीण भाग, बी आदिवासी भाग, सी शहरी भाग, डी डोंगराळ भाग. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी शहरी भाग. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख शासकीय योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन ए मत्स्य व्यवसाय, बी शेती व आदिवासी विकास, सी I T, D पर्यटन. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शेती व आदिवासी विकास. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, अमरावती जिल्ह्यातील सर्वाधिक पर्जन्यमान कुठे पडते? Option A Daryapur, B Morshi, C Chikhaldara, D Bhatkuli. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चिखलदरा.
प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख सिंचन पद्धत कोणती? ऑप्शन ए ठिबक, बी कालवा, सी विहीर, डी सर्व. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी सर्व. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख ग्रामीण विकास कार्यक्रम कोणता? Option A MNREGA, B smart city, C A Amrut, D metro. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मनरेगा. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख व्यापारी केंद्र कोणते? Option A Daryapur, B Morshi, C Amravati, D Anjangaon. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. प्रश्न क्रमांक शहाण्णव, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी विकास प्रकल्प कोणत्या भागात आहे? Option A Dharni, B Daryapur, C Bhatkuli, D Nandgaon. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए धारणी. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, विदर्भाची प्राचीन राजधानी म्हणून कुंडिनपूर हे प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. ते कोणत्या ठिकाणी आहे? Option A Nagpur, B Amravati, C Akola, D Wardha. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अमरावती. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध नैसर्गिक पर्यटन स्थळ कोणते? Option A Chikhaldara, B Ajanta, C Lonar, D Matheran. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चिखलदरा. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, अमरावती जिल्ह्यातील प्रमुख कृषी संशोधन केंद्र कुठे आहे? Option A Morshi, B Anjangaon, C Amravati, D Daryapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. प्रश्न क्रमांक शेवटचा म्हणजेच शंभर, अमरावती जिल्हा कोणत्या सांस्कृतिक प्रदेशाचा भाग आहे? Option A Khandesh, B Konkan, C Vidarbha, D Marathwada. तर याचं उत्तर तुम्ही कमेंट करून कळवा. तसेच बाकी जिल्हा विशेष माहितीकरिता या ग्रुप सॉरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.